हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भाऊ बहिणीनं जेवण खाऊ तर तिकडंच पडू द्या, पण तुम्हाला डायरेक्ट पॉईंटवर येऊन बोलती. कारण कसं आहे माहिती आहे का, तमाशा जी लावलेला आहे ना त्या मोठ्या नंदानी, का कशा पाय लावलाय ती मला काय माहिती नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, मगाशी बळच फोन केलाय आणि आता तर तुम्ही डोळ्याने बघितलं असेल की इथली खबर कोण कशी देत आहे ती. आता बघितलं तुम्ही, मी काय बोलण्यात काय चुकी आहे का माझी? आईने व्हिडिओ, आईला फोन आला, जी हिथं जी होतं ती तिथं समजतं. हे आताच नाही, पहिल्यापासूनच आहे भावा बहिणीनं. पण तुम्हाला सांगते कसं असतंय, गप बसून फक्त ऐकण्याची. तर तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितलं असेल कसा व्हिडिओ कॉल आणि कसं माझं सांगत होत्या, मी काय करते काय नाही, किंवा माझ्यापासनं त्यांना काय बोलते मी. हे आताच नाही भावा बहिणीनं, पहिल्यापासूनच आहे त्यांचं फोनही असते. तर मग आणि हिकडलं तिकडलं नाही, लेकांचं गुणगान आणि माझं गुणगान तिथं त्यांच्या लेकींपाशी त्या गात असते त्या सासूबाई म्हणणार नाही. आणि राहिला विषय त्यांना मी सकाळपासून भांडते, भांडणार नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, इथल्या खबरी पोचायचं त्यांचं काय काम आहे? हा, जी हिथं होत आहे ते हिथंच घडू द्यायचं ना, काय सांगायची गरज आहे? काय सांगायचं असेल बरं वाईट ते तुमच्या एकी सांगा, आमचं कशाला सांगता, आमचं नाव कशाला घेता? एवढंच मी त्यांना बोलत होते सकाळी. तर सासू म्हणली मला भांडती, माझा भांडून बुदबुदा पाडायला लागले. म्हणजे बघा भावा बहिणीने ही इतकी ऐकते ती माझं की यांना भांडणार शब्द सुद्धाही उलटा करत नाही ती मला. असं भावा बहिणीनं चाललेलं आहे आमचं घरात. तर कसं आहे माहिती आहे भावा बहिणी, मी जर भांडायला उठली ना तर ह्यांची चार पाच तोंड आणि माझं एकटीचं तोंड किती चालत असेल व? हा, भाऊ भांडायला जर उठली तर भाऊ बहिणीनं ही एक एक उठत नाही, ते समजे सरसकट माझ्यावर भांडायला उठते ती. हे काय सांगते ते, मी हिचं गपचीप ऐकून घेते. म्हणजे ऐकायचं किती तुमचं, खोटं तर किती बोलायचं, खरं बोलायला शिका की जरा. आणि राहिला विषय, मागाशी व्हिडिओ कॉल इथं माझ्यापाशी फोन आणला डायरेक्ट नंदनी व्हिडिओ कॉल केलेला समजा सोशल मीडियावर टाकला. म्हणजे माझं मला म्हणते ते मी लायकीत आणि ह्या लायकीत किती आहे ते बघा, ह्यांची लायकी कुठपर्यंत, ह्यांनी ह्यांची लायकी दाखवली. कारण की माझी रेकॉर्डिंग त्यांनी फोनवर बोललेली ह्याच्यावर टाकली, सोशल मीडियावर टाकली. कारण की कसं आहे, ही ह्यांची लायकी दाखवायला काय कमी पडत नाही ती, आणि माझी लायकी काढते ती. माझी लायकी काय आहे जरा दुनियाला माहिती आहे. आणि माझ्या लायकी, माझी अशी लायकी आहे ती माझ्या कुणी नादी पण लागू नका. मी कधी बोलत नव्हती, मला हे बोलणं भाग पडतंय, कारण की तुम्ही पाडताय मला हे बोलणं भाग. मी आजपर्यंत तुम्हाला उलटा शब्द कधी केलेला नव्हता. मोठेपणाचा मान दिला, अधिकार दिला, समज दिलं, जसं तुम्ही म्हणाल तसं मी वागली. आणि पण आता नाही मला वागायचं, कारण की तुम्ही मला नीट वागवत नाही तर मी का नीट वागू? आ तुम्ही जर मला मी बारकी आहे लहान आहे समजून सांगण्याचा प्रयत्न चार गोष्टीने केला, प्रेमाने सांगितलं किंवा अशा चार गोष्टी चापट देऊन सांगितलं असतं तरी मी ऐकलं असतं. पण माझीच लायकी तुम्ही मला सारखी दाखवता. मी कुठली, माझी लायकी काय आहे, मी माझी चपलीची लायकी माझी तुम्ही सारखी मला दाखवून देता. मग मी पण काय चीज आहे ती तुम्हाला कळायला पाहिजे ना, दाखवलं पाहिजे ना साऱ्या जगदुनियाला. तुम्ही माझी लायकी जगदुनियाला दाखवता, मी पण काय कमी का पडणार नाही जगदुनियाला तुमची लायकी दाखवायला. आणि माझ्या लायकीचं तर तुम्ही सांगूच नका. मी लायकीची नाही, माझी लायकी नाही, मी नासकी आहे, मी कशी आहे, घाण आहे, ती माझ्या देवाला माहिती आणि मला माहिती. ती तुम्हाला लय वाटते मी घाण नासकी, तर तुम्ही स्वच्छ आहे, तुम्ही चांगलं राहावा, चांगल्या निर्मळ मनाने तुमचा परपंच करा. आमच्या परपंचात कशाला ढवळाढवळ करता तुम्ही?
करायची गरजच नाही. तर भावा बहिणींनो, काय गरज आहे ह्यांची माझ्यात लक्ष द्यायची? एवढं नाही द्यायची. माझा परपंच मी करते ह्यांच्या. आणि मला काय म्हणतात, तू किती परपंच करून ठेवलाय, किती परपंच. आता ह्यांनी आमच्या नावचं इडो काढू काढू एवढा बंगला बांधला, आता तसंच म्हणावं लागल, कारण की भरपूर प्रत्येक वेळेस तर माझ्या नावचं व्हिडिओ त्यांचा येते. तर भावा बहिणींनो, मग निमा अर्धा बंगला तर मी म्हणेनच आमच्या नावाने केलेला आहे. तसं आम्ही तुमच्या नावाने काहीच केलेलं नाही. आता आहे, आता तुमच्या नावाने व्हिडिओ काढून आता आम्ही पण काहीतरी कमावतो. आम्ही बी आमच्या परपंचात भर घालतो तुमच्या नावाने कमवून. हा होईल की फेटामेट मग. आता तुम्ही माझ्या नावाने प्रत्येक वेळेस कमवता, आता मी तुमच्या नावाने कमावते. बघू जगदुनिया बी काय म्हणती ते, मी कमावलं तुमच्या नावाने का तुम्ही माझ्या नावाने कमावलं. तर चला भाऊ बहिणीनो, आम्ही आमच्या परपंचात काय तर करू. तसा बी आता आमचा परपंच ह्याच्या आधी नव्हता, एवढं समजा घरात आहे, एवढं समजा हे आमचा परपंचातलं नाही, ह्याच्या त्याकडनं मागून आणलेलं आहे आणि लोकांनी दिलं पटकन आम्हाला मागून दिलेलं. म्हणले भांडी कुंडी समजा लोकांनी दिलेलं आहे आम्हाला. म्हणल्यानंतर आम्ही आमचा परपंच करत नाही. त्यांचं म्हणणं आहे आम्ही परपंचात किती कमवून ठेवलं. आणि तसं म्हणायला गेलं तर माझी लेकरं, मी, माझ्या नवऱ्याने त्यांच्या दारात लावलेले आहे ते मागायला. माझ्या परपंचात काहीच नाही तर मी कशी इथं खाऊ म्हणल्यानंतर त्यांना त्यांच्याकडे लावलेली आहे ती मी खायला. आणि रोज उठून त्या देतात बी, पिशव्याची पिशव्या बाजार देत्यात, खायला देत्यात, प्यायला देत्यात, लेकरांना कपडे लता मला नवऱ्याला समजा देत्यात, त्या समजा पुरवते त्या. म्हणल्यानंतर आम्हाला परपंच करण्याची काय गरज आहे, बरोबर का? अहो बोलण्याला बी लिमिट असतंय. मी काय चुकीचं बोलली? मी चुकीची आहे ना भावा बहिणीनो, तर मला तुम्ही तुमच्या पायातली चपलीनं मला मारा. कारण कसं आहे माहिती आहे का, हे एखादं परपंच जर करत असेल ना, त्या परपंचात मागचं पुढचं उकरून समजच काढून तुम्हाला सांगते, जर परपंच जर ढवळाढवळ करायची असेल तर त्यांनी स्पष्ट स्पष्ट काय आहे ते, काय मनात आहे ते त्यांनी सांगावं. रोज उठून ढुसभुस ढुसभुस रोज ढुसभुस. आणि राहिला विषय भावा बहिणीने, एवढा मी रागाला जी जा गेलेली आहे ना, एवढा राग जी मला आलेला ना, त्या गोष्टीचं एकच कारण आहे भावा बहिणीनं, काय करते ती ही सांगा बरं. हां काय करते ती तुम्ही सांगा. आता माझी डिलिव्हरी एवढी झाली, डिलिव्हरी व्हायची, डिलिव्हरी ज्या दिवशी मी डिलिव्हरीला जायची होती त्या दिवशी मी इतकी अशी भांडी घासली, जे मला पोहे केलं खायला, मी खाल्लं, मग डिलिव्हरीला गेली, माहीत आहे का. मग ह्यांनी माझ्यापाशी थांबून काय केलं, मग मला राग येणारच की. बिना कामाचं जर ही मला माझ्या नावाने आणखी बी व्हिडिओ काढते ती बिना अनागुण्याचं मी बिनी करताना तुम्हाला सांगते काय आमच्यासाठी करत बी नाही ती, आणि नुसतंच ह्यांचं बोलणं घ्यायचं का? तसं केलं बी पाहिजे. राहिला विषय पोराला हात लावू द्यायचा, पोरासाठी बी काय नाही केलं, त्यामुळे पोराला बी हात लावू नाही देणार. काय करायचंय ते करा तुम्ही, जावा. राहिला विषय कुणाच्या जीवावर ना, मी माझ्या जीवावर बोलती, माझ्या जीवावर बोलती, माझा देव बघून गेल, कळलं का? ह्या देवाच्या जीवावर बोलती. ही कसं आहे ना, हे सत्य आहे, सत्य. आणि देव सत्याला कधी बी उशिरा साथ देतोस, खोट्याला जरी आधी साथ दिली ना, शेवट खऱ्याला न्याय असतोय. मग मी खरे आहे, मी देवाच्या जीवावर बोलते, मी कुणाच्या जीवावर बोलत नाही. मी आज मेली ना तरी मला फिकीर नाही, आणि कुणाच्या जीवावर बोलायची तसली मी ठेवलेली पण नाही माझी, कळलं का? ह्याच्या त्याच्यावर जीवाच्या जीवावर बोलायची.
जीवा बोलती टायटल टायटल दिलाय, माझी अख्खी रेकॉर्डिंग करून टाकली, जगदुनियाला दाखवतात मी किती काय बोलली त्यांना. ती शिव्या गाळी केलेल्या आहे, त्या शिव्या गाळी तर त्यांनीच केलेल्या आहे त्या भावा बहिणीनं. बघा तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये, आणि तुम्हाला ती बरोबर वाटतंय का तेवढं मला सांगा. आज भात केलाय मी माझ्या घरात भावा बहिणीनं, पीठ आहे समजा आहे, पण मी आज भात केलेला आहे, कारण कसा वरण भात खाऊ वाटला होता, वरण भात केलेला आहे. पोरगी बी म्हणली मला वरण भात खायचा आहे मम्मा, मग कर म्हणली. खाण्यापिण्याचं माप माझं काढते ती, खाण्यापिण्याचं तुझ्या पोटावर 3 चरब्या बरं येईल ग मला घालून घालून तणाकलेल्या आहे त्या, त्या मला म्हणते त्या की चरब्या 3 पोटावर आहे त्या. मी केलं गरोदरपणात, मी खाल्लं, आले मला चरब्या, आणि कुणी नाही घातलेलं, नवऱ्यानं घातलं मला, नवऱ्यानं घातलं तेव्हा मला पोटावर चरब्या आल्या. तुम्ही घातलं असतं तर मग 10 पडद्या, 10 चरब्या, 10 पडद्याचं चरबा आलं असतं माझ्या पोटावर, पडदा आला असतं चरबीचं, बरोबर का? ह्यांनी घातलं असतं तर, पण कमीच आहे ते म्हणावं लागल. काय बोलावं हे तर आहे का, मग माझ्या खाण्यापिण्यापर्यंत माप काढते ती, म्हणजे ही माणसं येते का सांगा बरं? हा मोठी नणंद, मोठी नणंद कशाला असते समजून सांगायला, हे उलट पेटावतेच मोठी नणंद, काय चाललंय नेमकं काय कळलं नाही. हा आणि आईला का बोलती ना, आईला का बोलती ना, आईला बोलायचा काय संबंध, तुमचा संबंध आहे, मी बोलायचंच नाही, त्यांनी मला बोललेलं पटतंय समद्याला. हा बाद झाले की आता तुमचं ऐकून घ्यायचं, शांत नाही बसत आता मी. काय मला इथं येऊन मारायचं आहे ना, काय कशाने मारतात, कसं आहे माहिती आहे का, शेवट मरणाच्या पलीकड काय नाही, मरणच आहे शेवट. काय म्हणायचं मग, मरणाच्या पलीकड काय आहे, मारून तर टाकतेली. घाबरायचं नाही एवढं धरलंय बघा मी, घाबरत नसते कोणाला, आणि मला घाबरवू बी नका, मी भेट पण नाही, मला धमकी पण देऊ नका कुठल्या गोष्टीची. मी कशी, मी चाबरी, आमकी तमकी, मी ही करीन मी ती करीन, काय करा तुम्ही तिकडं तुमच्या पद्धतीनं काय पण करा, पण मी घाबरत नाही. येऊन मला मारायचं आहे ना, बघू इथं आल्यावर मारताय का काय करताय ते तुम्ही. आणि त्या मुळात तुम्ही येऊच नका माझ्या दारात, माहित आहे का, तुम्ही यायचंच नाही माझ्या दारात, कशाला यायचं आहे. मी आज नासकं का मागाशीच म्हणले, मगाशीच म्हणलं का ना तुम्ही नासकी खानदान, लायकी लायकी काढली आमची तुम्ही, त्यामुळे आमच्या लायकी, आमची अशी लायकी आहे ती आमच्या दारात येऊ बी नका तुम्ही. लायकीची माणसं कशाला येता, येऊ पण नका. आणि तुम्हाला एक सांगते, व्हिडिओमध्ये मला शिव्या आणि गाळी जर दिल्या ना तसल्या, मग तुम्हाला सांगते बघा. हां, आणि राहिला विषय भावाचा, भावाने मागाचे 2 शब्द वापरलं आणि त्यांना मध्ये पण घेऊ नका, मी कुणाच्या जीवावर बोलत नाही. आणि त्यांना म्हणता ना तुम्ही बायकोचा बैल, कुठलाच समद नवरा आहे त्यात, तुमचा बी नवरा आहे तू, पाक तुमच्या घरातला नवरा भांडी धुनी स्वयंपाक पाणी समद करतो, तसं आम्ही आमच्या नवऱ्याला काय करायला नाही लावलं तसं, माहित आहे का? भांडी धुनी स्वयंपाक त्यामुळं बायकोचा बैल कोण आहे हे जाणून घ्या. मी बायकोचा बैल नवऱ्याला करून नाही ठेवला, ती कामाला जातून कमवून आणून आम्हाला बाजार पाणी एवढं घालतोय करून खायला. त्याचं भांडी धुणी करायला लावलं नाही. आम्ही बाळातीन बाय असून सुद्धा मी गार पाण्याची 24 तास हात आहे माझा. कोण नाही आमचं करत. आजपर्यंत सांगत नव्हती भावा बहिणी, पण आता सांगते, कोण नाही करत माझं. सासू करत नाही ना मी सासूचं करत नाही, कारण की सासूनं कधी केलेलंच नाही माझं. त्यामुळे मी बेधडक म्हणू शकते की मी काय सासूनं काय केलेलं नाही आजपर्यंत. जिबीला टाचणी मारली होती, सुई टोचावली होती, नाही बोलायचं म्हणून, पण आता बोलणार. कारण बरीच भाऊ बहीण म्हणत होती, तू सासू तुझं का नाही करत? नाही करण्याचं कारण हीच आहे भाऊ बहिणी. आणि तिकडं त्या जहाबाज लेक मोठी नगरची जगभरात गाजलेली ती लेक ते ते कोणालाही भाषण मारती भावा बहिणीनं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी.